नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. वीकेंड आहे तर स्पेशल रेसिपी तर झालीच पाहिजे. अर्धी वाटी गरम दूध घेतलंय, काही केशर काड्या घालून भिजायला बाजूला ठेवायचं. त्यानंतर घरातील रेग्युलर स्टँडर्ड साईजच्या वाटीने दोन वाट्या बासमती तांदूळ घेतले, वजनीबरोबर साडेतीनशे ग्राम इतके आहे. स्वच्छ धुवून घेतले, भरपूर पाणी घालून तीस ते पंचेचाळीस मिनिटं तांदूळ भिजायला बाजूला ठेवायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तुम्ही किती तिखट खातात त्यानुसार, कारण रेसिपीमध्ये तिखटपणा हिरव्या मिरचीचाच असणार आहे. सोबतच एक इंच आलं साल काढून घालायचं आहे आणि नऊ दहा लसूण पाकळ्या. पाणी न घालता जमेल तितकं बारीक वाटण तयार करून घ्यायचं. त्यानंतर चार मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहे, उभे लांब पातळ चिरून घ्यायचे. कांदा चिरताना असा तुम्ही आडवा धरू शकतात, म्हणजे याच्या पाकळ्या मोकळ्या करणं सहज शक्य होतं. चारही कांदे मस्त असे उभे लांब पातळ चिरून घेतलेले आहे. त्यानंतर इथे याच्या पाकळ्या हाताने अशा मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे कांदा एकसारखा तळला जातो आणि एकसारखा कांदा चिरायचा म्हणजे व्यवस्थित तळला जातो. संपूर्ण पाकळ्या मोकळ्या करून झाल्या. कढईमध्ये चार चमचे तेल घेतले. तेलाच्या किटलीतली जी पळी असते त्याने चार पळ्या तेल आहे. यामध्ये चिरून घेतलेला हा संपूर्ण कांदा घालायचा. मंद ते मध्यम आचेवर कांदा आता छान असा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करत राहायचं, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित कांदा परतला जातो. कांदा परततोय तोपर्यंत एका बाउलमध्ये सारख्या वाटीने एक वाटी दही घेतलेलं आहे. साधारण दोनशे ग्रॅम इतकं दही आहे. दही आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे, याच्यात गाठी वगैरे राहायला नको, छान स्मूथ दही व्हायला हवं. शक्यतो घट्ट दही घ्यायचं, जास्त पाणी असेल तर चाळणीवर थोडा वेळ पाणी निथळून मग दही वापरा. आता यामध्ये एक मोठा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर रंगाची, पाव चमचा हळद, दीड मोठा चमचा धणे पावडर आणि दोन चमचे बिर्याणी मसाला. तर जर मार्केटचा बिर्याणी मसाला वापरणार असाल त्यामध्ये खडे मसाले असतात, तर ते चाळणीने आधी चाळून काढून टाका आणि मग दोन चमचे हा बिर्याणी मसाला वापरायचा आहे. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं, एक चमचा कसुरी मेथी घालायची आणि सर्व साहित्य आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी जे लाल तिखट वापरलंय ते फक्त रंगाचं आहे, चवीला तिखट नाही. तिखटपणासाठी आपण हिरव्या मिरच्या वापरल्या. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव केलं. आता यामध्ये भाज्या घालायच्या आहे. तर साडेतीनशे ग्रॅम तांदळासाठी साडेतीनशे ग्रॅम इतक्याच भाज्या घ्यायच्या. वाटीने दोन वाटी तांदूळ होता तर साधारण दोन ते अडीच वाटी इतक्या भाज्या घ्यायच्या, कारण भाज्या मोठ्या मोठ्या असतात. तर भाज्यांमध्ये मी दोन मूठभर मटार घेतलाय, एक टोमॅटो, अर्धी मोठी शिमला मिरची, दहा बारा फ्रेंच बीन्स, सोबतच अर्धी वाटी फ्लावरचे तुकडे आहे आणि थोडंसं गाजर आहे आणि सोबतच एक मोठ्या आकाराचा बटाटा साल काढून अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलाय. आता इतक्या भाज्या घातल्या, अजून एक साहित्य आहे पण ते आपण पुढे घालूया.
सर्व साहित्य व्यवस्थित हे दही आणि मसाल्यांच्या मिश्रणामध्ये एकजीव करायचं आहे. याला एकसारखं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर भाज्यांचं प्रमाण तांदळाच्या समप्रमाणात ठेवलं की व्हेज दम बिर्याणीची चव खूप छान लागते. थोड्या दिवसांआधी मी चिकन दम बिर्याणीची रेसिपी शेअर केली, ती तुम्हा सर्वांना खूप आवडली, भरपूर जण ट्राय करताय आणि रिक्वेस्ट होती की आरती तुझ्या स्टाईलने व्हेज दम बिर्याणी दाखव. तर ही परफेक्ट माझी खास रेसिपी आहे. पुढे खूप छान ट्रिक्स आणि टिप्ससुद्धा आहे. सर्व साहित्य एकजीव करून पाच दहा मिनटं बाजूला ठेवायचं. भाज्या आपण मॅरिनेट करून ठेवल्या तोपर्यंत कांदासुद्धा इथे लालसर होत आलाय, अजून थोडासा व्हायचा आहे. चमच्याने याला मी मध्ये मध्ये हलवत होते. कांदा एका बाजूला होतोय तोपर्यंत एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं. तांदळाच्या पाच ते सहा पट पाणी घ्यायचं म्हणजे तांदूळ मोकळा उकळला जातो. यामध्ये एक इंच दालचिनी, दोन तमालपत्र, एक काळी वेलची, एक चक्रफूल, पाच सहा लवंग, अर्धा चमचा शहाजिरे घातले. मीठ घालायचं. मीठ थोडंसं जास्त घालायचं कारण हे पाणी आपण नंतर काढून टाकतो. इथे साधारण मी तीन चमचे मीठ घातले. पाणी उकळायला बाजूला ठेवूया. आता आपलं भातासाठीचं पाणी उकळतंय तोपर्यंत कांदा छान परतला गेला. यातून अगदी थोडासा कांदा आपण प्लेटमध्ये बाजूला काढून मोकळा करूया. तो गार झाला की कुरकुरीत होतो. साधारण एका कांद्याचाच कांदा काढायचा, बाकीचे यामध्ये राहू द्यायचे. आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. दोन तमालपत्र, एक इंच दालचिनी, दोन तीन हिरव्या वेलची, पाच सहा लवंग, पाच सहा काळी मिरी, अर्धा चमचा शहाजिरं आणि एक चक्रफूल. मंद गॅस ठेवायचा म्हणजे कांदे यापुढे जास्त परतले जात नाही आणि खडे मसाले व्यवस्थित परतले जातात. एक पाच दहा सेकंद खडे मसाले घालून झाले की लगेच आपण मिरची, आलं आणि लसणाचं जे वाटण केलंय ते वाटण घालायचं. वाटण शक्यतो भाज्या मॅरिनेट करताना घालायचं नाही, कारण मग लसूण आल्याचा खूप कच्चा वास त्यामध्ये राहून जातो, म्हणून असं कांद्यामध्ये घालायचं, छान परतलं जातं. इथे तुम्हाला किती तिखट हवंय त्यानुसार तुम्ही घाला. मी तिखटपणासाठी हिरवी मिरची वापरली आहे कारण थोडेसे खडे मसाले सुद्धा आहे, परफेक्ट तिखटपणा येतो. छान असं आपण इथे परतून घेतलं दोन तीन मिनटं. आता मॅरिनेट केलेल्या भाज्या घालायच्या. भाज्या जास्त वेळ मॅरिनेट करून ठेवायची गरज नाही, एक पाच दहा मिनटं पुरेसे होतात. भाज्या घातल्यानंतर आता गॅस मध्यम ते मोठा ठेवायचा आणि सतत मिक्स करत तीन चार मिनटं भाज्या आपल्याला छान परतून घ्यायच्या आहे. दही आणि मसाले छान परतले जातात आणि मसाले त्यांचे रंग रिलीज करतात, दह्यामुळे छान तेल सुटायला लागतं. गॅस मोठा ठेवा आणि तीन चार मिनटं मस्त परतून घ्यायचं. एक तीन ते चार मिनटं छान परतून घेते. जसं जसं हे परतलं जातंय मस्त असा सुगंध येतोय. तर तुम्हाला आठवण करून देते, रेसिपी आवडत असेल ना तर प्लीज एक लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर इथे भाज्या बघा तीन चार मिनटं मस्त परतल्या, मसाल्यांचे रंग रिलीज झालेले आहे आणि मस्त असा सुगंधसुद्धा येतोय. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, पण पाणी जास्त नाही, फक्त तीन ते चार चमचे पाणी मॅरिनेट केलेल्या भांड्यामध्ये घोळवून घालायचं. पाणी जर जास्त घातलं ना तर पाणी सुकवायच्या चक्करमध्ये तुमच्या भाज्यांचं भरीत होणार, म्हणून फक्त तीन ते चार चमचे पाणी घाला, कारण भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाही आहे, फक्त पन्नास साठ टक्के भाजी शिजवून घ्यायची आहे. पाणी घातल्यानंतर मुठभर कोथिंबीर आणि थोडीशी बारीक चिरलेली पुदिन्याची पानं. पुदिना ना अख्खा घालू नका, असं चिरून घाला, म्हणजे खाताना मोठी मोठी पानं तोंडात येत नाही आणि पुदिन्याचा फ्लेवरसुद्धा छान उतरतो.
छान असं मस्त एकजीव करून घेतलंय. आता झाकण ठेवून मंद आचेवर भाज्या साठ सत्तर टक्के शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. एक दहा बारा मिनटं लागतात. मध्ये झाकण काढून एकदा तळापासून मिक्स करायचं. आता आपण भाजी परतून शिजायला ठेवली तोपर्यंत आपलं भातासाठीचं पाणी उकळलेलं आहे. तांदूळसुद्धा तीस पस्तीस मिनटं छान भिजलाय. या पाण्यामध्ये जे खडे मसाले घातले होते ते चाळणीने काढून घ्यायचे. जोपर्यंत पाणी उकळलं त्याचा भरपूर फ्लेवर त्यामध्ये उतरलेला आहे. आता जास्त स्ट्रॉंग फ्लेवर नको म्हणून हे खडे मसाले काढून टाकायचे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि चमचाभर विनेगर घालायचं. विनेगरऐवजी लिंबाचा रस घातला तरीही चालेल. विनेगर किंवा लिंबाचा रस घालण्याचं कारण की कडे खडे मसाल्यांमुळे पाण्याचा रंग पिवळसर होतो, त्यामुळे भाताचा रंगसुद्धा पिवळसर होऊ शकतो. म्हणून लिंबाचा रस किंवा विनेगर घातलं की त्याचा रंग पिवळसर निघून पांढरा शुभ्र होतो आणि भातही छान मोकळा सळसळीत पांढरा शुभ्र तयार होतो. आता जो तांदूळ भिजवला होता पाणी निथळून पाण्यात घालायचा. उकळलेल्या भिजवलेला तांदूळ घालताना दोन गोष्टी लक्षात घ्यायच्या, दोन नाही तीन गोष्टी लक्षात घ्यायच्या. भांडं मोठं असावं, पाणी जास्त असावं आणि पाणी खळखळ उकळत असावं तेव्हाच भात घालायचा किंवा तांदूळ घालायचा. आता तांदूळ मोठ्या आचेवरती मोबाईलवर टाईम लावून एक सात ते आठ मिनटं फक्त उकळून घ्यायचा आहे. तीस मिनिटांच्या वर तांदूळ भिजलेला असला किंवा तीस मिनटं भिजलेला असला की आठ मिनिटात तांदूळ बरोबर ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के गॅसच्या मोठ्या बर्नरवर मोठ्या आचेवर छान शिजला जातो. एक फक्त आठ मिनिटामध्ये तांदूळ बरोबर पंच्याऐंशी टक्के इतका शिजलाय. दाबला की पटकन दोन तीन तुकडे होत आहे, पण मॅश व्हायला नको, कारण हा याच्या हीटमध्ये सुद्धा याची कुकिंग प्रोसेस सुरू राहते. एक आठ मिनिटांनंतर लगेच तांदूळ चाळणीवर पाणी निथळून काढून घ्यायचा आहे. कोणी मदतीला असेल ना पटकन एका जणाला चाळणी धरायला लावायची आणि आपण हे कढईतनं त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तांदूळ काढून घेतला, एका भांड्यावर ठेवूया पाणी निथळायला बाजूला. तोपर्यंत भाजीसुद्धा आपली इथे छान झालेली आहे, बरोबर एक साठ सत्तर टक्के शिजलेली आहे. तवंग मस्त आलाय, जो फ्लेवर आहे मसाल्यांचा परफेक्ट आहे. बिर्याणी म्हटल्यावर खूप जास्त मसाले घालण्याची गरज नसते, मसाल्यांचा फ्लेवर तर असावा पण मसाले प्रमाणात असावे, खाताना खूप जास्त स्ट्रॉंग नसावे. तर यामध्ये आता आपल्याला पनीर घालायचं आहे. तर एक दहा बारा पनीरचे तुकडे घातलेले आहे. पनीर सुरुवातीला आपण नाही घातलं कारण भाज्यांसोबत ते ओव्हरकुक झालं असतं आणि मग पनीरचं टेक्स्चर असं चिवट किंवा रबरी कडक होतं. शेवटी फक्त पनीर घालायचं. एक मिनिटभर आपण याला परतून घेऊया, म्हणजे त्याच्या आतपर्यंत मसाल्यांचे फ्लेवर उतरतील. पनीर घालून एक दीड मिनटं परतलं. आता तयार झालेल्या भाजीतनं अर्धी भाजी आपल्याला बाजूला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. शक्यतो बटाटे खालीच ठेवायचे, बटाटे वरती जास्त काढायचे नाही, एका दुसरा राहिला तर काही फरक पडत नाही. भाज्या इथे संपूर्ण गाळ करायच्या नाही, भाज्यांमध्ये कसर राहायला हवी. साठ सत्तर टक्केच भाज्या शिजवायच्या. आता मी याच कढईमध्ये बिर्याणीचे थर लावणार आहे, म्हणून अर्धी भाजी आपण काढली आणि अर्धी कढईत ठेवली. तिला तळाला व्यवस्थित सेट करायची. त्यामध्ये तयार करून घेतलेल्या भाताचा अर्धा भात घालायचा आणि लेअर लावायची. भाताची कुकिंग प्रोसेस थांबायला नको, भात गरम आहे तेव्हाच आपल्याला थर लावायचे.
सुरुवातीला आपण कांदा जो तळून बाजूला काढला होता तो थोडासा कांदा घालायचा, कोथिंबीर घालायची, पुदिना घालायचा. सुरुवातीला आपण दुधामध्ये केशर भिजवला होता, ते केशरचं अर्ध दूध घालायचं. साधारण अर्धी पाऊण वाटी इतक्या दुधामध्ये मी केशर घातला होता. दुधाऐवजी तुम्ही पाण्यात घालू शकतात, पण व्हेज बिर्याणी करताना दुधातच केशर भिजवून घाला, याने बिर्याणी खूप मॉइस्ट होते, छान कोरडी राहत नाही आणि चवीलाही छान लागते. केशर नसेल तर एक दोन चिमूट हळद किंवा रंग तुम्ही दुधात भिजवून यामध्ये घालू शकतात. छान असं दूध घालून झालं, आता उरलेली भाजी घालायची आणि हलक्या हाताने पसरवायची, दाबायची नाही. उरलेला भात घालायचा आणि परत तसेच थर लावायचे. भात पसरून घ्यायचा, त्यावर कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना आणि दूध आणि थोडासा बिर्याणी मसाला भुरभुरायचा. खालच्या थरामध्ये मी बिर्याणी मसाला भाजी घालण्याआधी थोडासा भुरभुरला, फक्त तो सांगायचा राहिला. छान असे लेअर लावून झाले की त्यावर मी फॉईल पेपर लावते. फॉईल पेपर लावणं अगदी ऑप्शनल आहे. घट्ट झाकण लावायचं, तुम्ही हवं तर कडेला जी कणिक असते त्याने सुद्धा सील करू शकतात. थर लावेपर्यंत मी दुसऱ्या गॅसवर तवा गरम केला होता. बिर्याणीचे थर लावलेलं भांडं तव्यावर ठेवून मंद आचेवर एक वीस मिनिटं दम द्यायचा. मंद आचेवर वीस मिनिटं दम दिला की गॅस बंद करून दहा पंधरा मिनिटं ही बिर्याणी अशीच दमवर राहू द्यायची, झाकण उघडायचं नाही. जोपर्यंत आपली बिर्याणीचा दम देऊन झालेला आहे वीस मिनिटं आणि आपण दहा पंधरा मिनिटं झाकण बंदच ठेवलं आहे, तोपर्यंत एक पटकन रायता करूया. अर्धी वाटी इथे मी दही घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ, थोडीशी लाल तिखट आणि अगदी थोडीशी साखर घातली आहे आणि छोटा अर्धा चमचा मी ताकाचा मसाला घातलेला आहे. ताकाच्या मसाल्याऐवजी तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालू शकतात. ताकाच्या मसाल्याची रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तर एक दोन दिवस आधीच मी शेअर केलेली आहे. अगदी पाचक आणि खमंग ताकाचा मसाला दाखवला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही पाहू शकता. सर्व साहित्य दह्यामध्ये व्यवस्थित एकजीव केलं आणि रायत्यामध्ये आज मी फक्त कांदा आणि काकडी घालते. कांदा असं उभा लांब पातळ चिरून घालायचा, रायता खूप छान लागतो. कोथिंबीर घालून एकजीव करायचं. थोडासा दाटसर वाटतं म्हणून अगदी थोडंसं पाणी घालते. हा रायता मी लगेच सर्व करणार आहे म्हणून मी मीठ आत्ताच घातलं होतं. तुम्ही फक्त जेव्हा आपल्याला रायता सर्व करायचा असतो तेव्हा मीठ घालायचं. दम देऊन झाल्यानंतर दहा पंधरा मिनटं मी तशीच बिर्याणी झाकून ठेवली आणि इथे पहा, परफेक्ट अशी आपली व्हेज दम बिर्याणी तयार आहे. झाकण उघडल्या उघडल्या मसाल्यांचा जो फ्लेवर, जो सुगंध आला आहे ना, आहा, जेव्हा तुम्ही ट्राय कराल ना तेव्हा तुम्ही खरंच ते अनुभवाल आणि अगदी परफेक्ट अशी बिर्याणी तयार झाली आहे. भात मोकळा सळसळीत आहे, दम दिल्यानंतर अजून छान फुलला आहे आणि हा रायता तर मस्तच, ह्यासोबत खूप छान लागतो. तुम्हीसुद्धा ही restaurant style perfect veg dum biryani नक्की ट्राय करा. चार जणांना पोटभर व्यवस्थित पुरते. मी सुद्धा आमच्या घरी गेस्ट आले होते, मिस्टरांचे काश्मीरमध्ये सोबत असणारे त्यांचे मित्र आले होते, त्यांच्यासाठी ही स्पेशल व्हेज दम बिर्याणी केली होती, कारण त्यांनी स्पेशली सांगितलं होतं की व्हेज दम बिर्याणी खायची इच्छा आहे. त्यांची फॅमिली सोबत नव्हती, त्यांच्यासाठी मी ही केली.
त्यांनाही खूप आवडली. तुम्हीसुद्धा ही व्हेज दम बिर्याणीची रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली कमेंट करून सांगा. चिकन दम बिर्याणीच्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तीसुद्धा पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक परफेक्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.